जायचो पालखीला म्हणजे खूप गर्दी असायची. पण आता त्या मानानं आता लोकसंख्या पण खूप वाढली ना, म्हणजे त्या मानानं म्हणजे त्या प्रमाणात म्हटलं तर गर्दी होतीच तेव्हा पण.
वाढलेली आहे. होय, गर्दी होतीच. होय होय. आणि पालखीचं काय व्हायचं त्यावेळी, म्हणजे आता हे डेकोरेशन जे करतात लाईटच्या माळा, ते पूर्वी महाद्वार रोडला महाद्वारच्या बाहेर माळ्यांची दुकानं होती.
<chuckles> हं.
मग ते पुष्परचना जास्त असायच्या पालखीला त्यावेळी.
अच्छा. हां.
हां, म्हणजे कमळाचं किंवा वेगवेगळे शिखरांचे, त्यामुळे फुलांचं, आणि ते प्रत्येक माळी ते अगदी हौसेनं करायचा.
हो.
मोबदला ते अर्थात घेतच नव्हते सोडा, ते सगळे आणखी हेच होते.
हो, हो, कोण नाही.
आणि अंबाबाईची दागिन्याची खोली आत मंदिरामध्ये गेल्यानंतर डाव्या साईडला आहे.
हां.
तिथं ते खांडेकर कंपनी म्हणून होती, त्यांच्यातला म्हणजे ते रखवालदार तिथं होते, तिथं दिवा असायचा म्हणजे मला आठवते.
हो.
आणि त्यांचं कपिलतीर्थ मार्केट आहे तिथं कॉर्नरला त्यांचं घर आहे. आणि त्यांच्याकडे पहिल्यांदा ती बग्गी गा बग्गी घोड्याची बग्गी असती ना, ती लहानपणी आठवते, म्हणजे ती घोड्याची बग्गी त्यांच्याकडे होती.
बर बर. <chuckles> हो. हो.
आणि अशा अगं तिरुपतीहून शालू येतो नाही देवीला. आणि यावर्षी बघ ना काय सुंदर शालू आलाय ना, अगदी पावती सकट दिलाय बघ त्यांनी.
आणि त्याच्यानंतर मग अ, ह्याची ल- ललिता पंचमी ते एक आपल्याकडे खूप मोठं हे आहे की अंबाबाई भेट भेटीला जायची वगैरे.
ललित हां, हो, भेटायला जाती महा टेंबलाबाई.
त्यावेळी मग टेंबलाबाईला गेल्यानंतर मग इथे देवीचं दुसरी मूर्ती असायची वगैरे असं होतं का?
हां, पालखीमध्ये जी मूर्ती असती ना, उत्सव मूर्ती असती ती.
हां, उत्सव मूर्ती.
हां हां, ती मूर्ती पालखीतून टेंबलाबाईला ते भेटायला जायची.
हां. हं. हां.
आणि त्यावेळी नेहमी प्रदक्षिणेला पालखीच्या बरोबर ना खाली पायघड्या पांढऱ्या असायच्या.
जायची. बर.
हां, पायघड्यावरनं सगळं पालखी फिरायची, फुलं वगैरे उधळायचं ते असायचंच.
हो हो हो. हं, हं. हं.
आणि हे पायघड्या घालायला आमचे सगळे मेवेकरी कुटुंब, नार्वेकर फॅमिली, कारण ते ज्योतिबा बोळच होता, त्यामुळे घरं घरसासी वगैरे सगळे तीन चार फॅमिली जे होते ना त्यांची मुलं ती पायघड्या घालायला असायची.
होय. अगो बाई गं. अगो बाई गं.
म महालक्ष्मीची पालखी जसजशी जाईल तशी त्या पायघड्या वडील पण माझे असायचे.
<chuckles>
आणि त्या पायघड्या अशा व घेऊन हातामध्ये वरनं बॅक साईडला फेकायत, परत ती पायघडी पुढं, म्हणजे अशा होत्या.
हो का.
सबंध देवीची प्रदक्षिणा होईपर्यंत पायघड्या आहे. आणि आता पण तशी पद्धत आहे. आणि टेंबलाबाईला जाताना देखील सांगते, उन्हातून दुपारी भर बारा वाजता महालक्ष्मी टेंबलाबाईला भेटायला जाते, कारण ती रुसून तिकडे एवढ्या लांब जाऊन बसलेली आहे.
भेटायला. हां.
त्यावेळी पण पण ही मुलं अख्ख्या उन्हातून पायघड्या घालत घामाच्या धारा वाहत तिकडे जाऊन मग तिकडे तो कोहळा फोडण्याचा कार्यक्रम, तिथं जत्रा असायची टेंबलाबाईची.
हो हो. आम्ही जायचो की गं.
आणि त्यावेळी त्यावेळी ते लाकडी पाळणे वगैरे असायचे, आता सारखी इलेक्ट्रिक काही नव्हतं त्यावेळी, मातीच्या मूर्त्या.
हो हो हो. <chuckles> खूप वेगळीच मजा होती त्यावेळेला.
हां, आणि
आणि अशा नगर प्रदक्षिणा पण असायची नाही गो?
बस
आणि मग त्याच्यानंतर अष्टमी, अष्टमीचं पण मुखवटा हे करायचं.
अष्टमीला हां ते वाहन असते, मुखवटा जागर तो असतो त्यावेळी.
जागर, महालक्ष्मीचा जागर म्हणजे तेव्हा पण मंगलधाममध्ये तेव्हापासून होतं का गं?
हां, महालक्ष्मी. हां, त्यावेळी महालक्ष्मी हो ते खेळवायच्या तिथं मंगलधाममध्ये.
अ, म्हणजे मंगलधामला पण होतं आणि देवीच्या देवळात पण असायचं ना?
देवळात पण असायचं. हा, ते घागर घेऊन ते फुंकणे वगैरे, महालक्ष्मी आली, हा देवी आली.
कारण ते अ, घागरी फुंकायचे वगैरे सगळं ते एक असायचं. आणि मग अ, नवमीला काय असायचं साधारण?
नवमीला खंडेनवमी आणखी दसरा एखाद्या दिवशी आले किंवा वेगवेगळे आले तर देव उठवायचा जो कार्यक्रम असतो म्हणजे तो तो असायचा.
हां, हां, हां. हां, हं.
आणि तसंच प्रत्येकाच्या घरी पण असायचे, कुणाचा एखादा कुंभ असायचा किंवा दोन कुंभ असायचा.
हो, हो, हं.
म्हणजे ते कुंभाच्या खाली माती, त्याच्यावर ते धान्य वगैरे करून घरी असतात की घरोघरी असतात.
मग हो. हो. हो, हो. तसंच.
आणि रोज एक फुलांची माळ त्या कुंभाला जोडायची असते.
हं.
दिवा अखंड नंदादीप म्हणजे सतत तेवता पाहिजे.
सतत.
तसंच महालक्ष्मीचं पण असायचं. आणि महालक्ष्मीची एक आख्यायिका अशी आहे की महालक्ष्मी पानाचा विडा तो खाऊन पाठीमागं महालक्ष्मीच्या गाभाऱ्यामध्ये तिचा कॉट गादी वगैरे आहे.
हं. हं.
मी बघितलेलं नाही खरं, पुजारी काकू वगैरे.
अगं नाही, मी एकदा बघितलंय आमच्या मैत्रिणीचं ना अ, वार होता आणि मी एकदाच बघितले की ती इतकं छान वाटत होतं की देवी तिथे झोपते असं एक म्हणजे खूप फील मी एकदा बघितले मात्र वार होता मैत्रिणीचा.
हां हां, त्याला तांबूल का काहीतरी म्हणतात ना पानाच्या विड्याला.
हो, हो. नाही ते बाकीचं पानाचं माहिती नाही, पण मी ते कॉट आणि तो लोड तक्क्या ते सगळं बघितलंय मी.
हां, त्या विड्याचं खाल्लेलं जे हे असते ना त्याचा तो डाग त्या महालक्ष्मीच्या त्या ह्याच्यावरती असायचा म्हणजे.
हां. हो का? हो,
हां हां,
अच्छा, अच्छा.
बरं, बरं. हो.
आणखी महालक्ष्मीच्या जय आणि विजय दोन्ही बाजूला दोन भेटतात.
बाई त्यांची तर तुला सांगते आम्हाला इतकी भीती वाटायची. देवळात गेलं की आधी इकडं तिकडं आईचा पदर धरत आणि इकडं तिकडं आणि ते कधी एकदा आत जातो असं होतं.
होय तिकडं. आणि त्यांनी एका रात्रीत देऊळ बांधलं अशी आख्यायिका आहे म्हणजे.
हो, अशी आख्यायिका आहे.
हा,
आणि त्या देवळात दिवे पण नव्हते ना तेव्हा.
दिवे नव्हते आणखी ते हंडीसारखे असायचे, म्हणजे गोल असे वगैरे, हा हंडीच हंडीच म्हणतात त्याला, वेगवेगळ्या आकाराचे वगैरे.
हो. हो, हँडीच हँडीच म्हणतात त्याला. हां.
म्हणजे पूर्वीच अगदी दिवे ते ह्यानं लावलेलं मी काय मला आठवत नाही. खरं लाईटची सोय झाली होती त्यावेळी ते सगळे असायचे त्यावेळी.
नाही त्याच्याही आधी ते अ, समया लावले आणि आम्ही असं आईबरोबर ना अशी धडपडत धडपडत काय ते कासव आणि हे मध्ये वाटेत असायचे धडपडत धडपडत अगदी.
आणि समया. हां, होय, आणि होय वाटेत असायचे. आणि संगमरवरी फरशा पण नव्हत्या त्यावेळी, सगळं ओरिजिनल.
हो आणि
आणि एवढं गार वाटायचं ना, खूप गार वाटायचं.
प्रदक्षिणेला खूप गार वाटायचं.
मातृलिंगावरती पण ठराविक वेळा सोडायचे. आणि त्यावेळी आता स्वच्छता वगैरे भरपूर ते केलेली आहे, रंगरंगोटी केलेली आहे शिखराला, लाईटच्या माळा, म्हणजे अगदी म्हणजे बघण्यासारखं प्रेक्षणीय झालेलं आहे महालक्ष्मीचं ते.
लाइटिंग. हो हो. आणि त्याच्यानंतर असं म्हणजे हे असे आठ ललिता पंचमी, अष्टमी, नवमी झाले तर दशमीला म्हणजे दसऱ्याला सोनं द्यायला आम्ही देवीला जात होतो की देवीला जाऊन सोनं द्यायचं वगैरे अगदी. म्हणजे इथं खूप ढीग असा असायचा आणि अक्षरशः रस्त्यावर नुसता असं खच पडलेला असायचा.
होय,
पण आता पर्यावरणाच्या दृष्टिकोनातनं ते खूप चांगली गोष्ट केली आहे की काही वेळा प्रतिकात्मक आपण पान देवीला वाहतो किंवा एकमेकाला सुद्धा ग्रीटिंग्स देतात काही जण किंवा नुसत्या शुभेच्छा देतात.
बस
आणि पेढ्याचं सांग की पेढे तुमच्या घरी करायचे का?
देवीची कृपा. हा हा, पेढे आमच्या घरी करायचे त्यावेळी नरसोबाची वाडी वगैरे वरून खवा यायचा भरपूर, म्हणजे दहा पंधरा किलो. आणखी पूर्वी लोखंडी भट्टी होती कोळशावरती चालणारी, त्याच्यावरती कढया मोठ्या मोठ्या म्हणजे अगदी, आणि तो खवा हलवायचा म्हणजे घोटायचा, त्याला एक दांडा उभा असायचा, हे असायचा, आणि त्यात केसर वेलदोडे घालून ते घोटायचा, परत तो मळायचा, आणखी त्याचे छोटे छोटे गोळे करून त्याच्यावरती महालक्ष्मी केसरी पेढे असा आमच्या दुकानचा शिक्का होता, तो हे करायचा.
बरं. हां, हां. अच्छा.
आणि ते थावडे मोठेच्या मोठे असायचे, त्यात ते हे होटायचे.
हां.
दहावीच्या आणि बारावीच्या रिझल्टला सांगते अक्षरशः आमच्या वरची खोली ते पेढ्याने सगळी भरलेली असायची. आता आणि आता कसं कॉम्पिटिशन.
आई गं! अगं अकरावी आमची अकरावी पहिल्या आधी अंबाबाईला पेढे.
होय होय, कारण त्यावेळी पेढ्यांचा खप, आता कसं कॉम्पिटिशन आली आहे, दुकानं वाढलेली आहेत.
आणि दगडूबाळा भोसलेचं पण एक त्यांचं आणि तुमचं.
भोसल्यांचा एक पेढा हा तो प्रसिद्ध. शंखतीर्थाचं एक महत्त्व होतं, म्हणजे देवीच्या पाच आरत्या असायच्या, सकाळची आरती, आणखी रात्रीची असती शेजारती म्हणतात त्याला.
हो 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 हो.
आणि त्यावेळी कसं नारायणी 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 असा जप, आणि दरवाजा एक दरवाजा बंद, नंतर दुसरा दरवाजा, एक एक दिवे घालवायचे वगैरे वगैरे. म्हणजे ते बघायला आणखी मनशांती एवढी मिळायची शेजारती.
हां.